नमस्कार मित्रांनो, मी Ajay Chavan आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Borivalikar. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर तुमच्या भेटीसाठी आलेलो आहे आणि भरपूर दिवसानंतर एक दमदार कंटेंट मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचा विषय काय असणार आहे तो. तर येस, वर्टिकल क्रॅब फार्मिंग हा आपला प्रमुख विषय असणार आहे. त्याचशिवाय Vasai मध्ये राहत असणारे हे शेतकरी श्री Vikas वझे यांची आपण भेट घेणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी अवेलेबल असलेल्या जागेमध्ये किती काय काय शेतीसाठी जोडधंदे त्यांनी चालू केलेले आहेत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शेतकऱ्यांसाठी तर खूप प्रेरणादायी असणार आहे आणि खूप नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का याच्या पुढे तुमच्यासाठी असेच खूप छान छान व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, माझ्याबरोबर आहेत हे युवा शेतकरी श्री Vikas वझे. तर Vikas वझे या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी आपण तुमच्या इंट्रोडक्शन पासून सुरुवात करूया. तर काय सांगाल आपल्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव Vikas वझे. मी Vasai मध्ये भुईगाव गावामध्ये राहतोय आणि मी इकडे क्रॅब फार्मिंग करतोय, वर्टिकल बॉक्स. तर तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो की कुठल्या प्रकारचे आपण क्रॅब फार्मिंग करतो.
बघू शकतो इथे इथे ही तुमची एवढी अशी भरपूर अशी मोठी जागा आहे इथेही बघा, आणि इथे भरपूर सारे व्यवसाय तुम्ही केलेले आहेत. म्हणजे म्हणजे या फक्त क्रॅब फार्मिंग व्यतिरिक्त इथे काय काय कोणते कोणते व्यवसाय आहेत?
ही पूर्ण जी बघताय ही पूर्ण शेती आहे. इकडे आमची केळी आहे, वांगी आहेत, चवळी आहे, म्हणजे पूर्ण शेती आम्ही करतो. त्याच्या जोडीला आम्ही क्रॅब फार्मिंग करतोय. क्रॅब फार्मिंगच्या जोडीला आम्ही फिश फार्मिंग करतोय, जे ऑर्नामेंटल फिश, तुम्ही मागचा व्हिडिओ कदाचित बघितला असेल सरांचा, तर ते पण आपण करतोय. आणि त्याच्या जोडीला आपण कोंबडीचं पण करतोय, गावठी कोंबड्या आणि कडकनाथ कोंबड्या, तर ते पण आता चालू केलेले आहे जवळ दीड दोन महिने अगोदरच. आणि एक दोन तीन गायी आहेत आपल्या, तर हे जोडधंदे मी याच्या जोडीला करतो.
तर मित्रांनो, ही शेड आहे आणि हे सगळे आहेत ना, हे सगळे व्हर्टिकल फार्मिंगचे बॉक्सेस आहेत. हे बघा, म्हणजे वर्टिकल फार्मिंग म्हणजे एक्झॅक्टली काय असतं ना ते आपल्याला हे Vikas वझे सांगणारच आहेत. तर Vikas, आपण क्रॅब फार्मिंग मध्ये प्रामुख्याने बघतो की भरपूर ठिकाणी आपण असं बघितलंय की तळ्यामध्ये क्रॅब फार्मिंग केली जाते. तर तुम्ही इथे व्हर्टिकल फार्मिंग करतायत, तर तळ्यामध्ये म्हणजे open free range crab farming आणि व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग म्हणजे जी बंदिस्त शेडमध्ये जी फार्मिंग करतो, तर या फार्मिंग मध्ये फरक काय?
आता तलावामध्ये जे काय असते ना, त्याचं पाण्याची क्वालिटी म्हणा, टेम्परेचर म्हणा, हे पूर्ण नॅचरलवर अवलंबून असते, जे काय वातावरणामध्ये असते त्यावर. आता याचं कसं आहे, आपल्याला पाण्याची क्वालिटी म्हणजे चांगली करू शकतो किंवा आपल्याला काही पॅरामीटर कमी जास्त करायचे असाल तर आपण यामध्ये ते पाण्याचे पॅरामीटर कमी जास्त करू शकतो. पीसेस आहेत जवळजवळ आपल्याकडे एक तीन चारशे पीसेस आहेत आपल्याकडे.
ओके, आणि साधारण वजन म्हणजे किती वजनापासून ते किती वजनापर्यंत आहेत आपल्याकडे Crabs?
वजन माझ्याकडे आता तीनशे ग्रॅम पासून ते पाचशे ग्रॅम पर्यंत आहेत. काही आहेत ते एक किलोच्या आसपास आहेत, आठशे ग्रॅम अप आहेत ते.
पण तुम्ही मला जरा Crabs दाखवाल का तुमचे कसे म्हणजे असतात?
हो, क्रॅब दाखवतो
मित्रांनो, हा आहे अनिल आणि हा आपल्याला आता क्रॅब दाखवेल. क्रॅब हा बॉक्समध्ये येतो आणि हा बघा क्रॅबची साईज बघा, केवढा मोठा क्रॅब आहे.
आरामसे.
केवढा मोठा आहे मित्रांनो बघा, आणि बांधून ठेवलेला क्रॅब आहे. साईज बघा केवढी मोठी आहे बघा. हात साधारण किती किलोचा असेल हा?
हा एक किलोचा आहे,
एक किलोच्या आसपास आहे ना? एक किलोचा आहे.
एक किलोचा.
आणि कुठला क्रॅब आहे हा? Red crab आहे.
हा Green crab आहे,
ग्रीन आणि रेड मध्ये काय डिफरन्स असतो?
मी दाखवतो तुम्हाला.
हा आपण बांधून ठेवलाय.
हा Red crab आहे.
हा, ही पण जेमतेम तेवढीच साईज आहे.
हा नाही, पण हा जवळ सहाशे ग्राम पर्यंत आहे.
ओके, म्हणजे Red crab म्हणजे यांची हे जे डेंगे जे असतात ते लाल रंगाचे आहेत आणि Green crab मध्ये हे हिरव्या रंगाचे असतात.
हो हो,
ग्रीन रेड. ही फिमेल आहे, ही फिमेल क्रॅब आहे. आणि बघा इथे पोट बघा कसं असं यू शेप मध्ये आहे. बघा. आणि मेल आणि फिमेल मध्ये फरक काय असतो? म्हणजे वजनाच्या बाबतीत त्यांची ग्रोथ वगैरे कशी असते?
बघा ना, आता मेल जेव्हा तीन मोल्टिंग करतो ना तेव्हा फिमेल एकच मोल्ट होते, त्यामुळे फिमेल या छोट्या असतात, कारण ते पूर्ण त्यांचं जे हे असते ना काम असते ते अंड्यावर असते, फोकस असतो त्यांना, त्यामुळे ते जास्त मोल्टिंग होत नाही, म्हणून त्यांची ग्रोथ ही कमी होते.
म्हणजे जे काही जे जे खाद्य खातात ते ते सगळं ते अंड्यांमध्ये फोकस असतं.
हो, अंड्यामध्येच यूज करतात, त्यामुळे त्यांची जास्त वाढ होत नाही. मेलचं पटापट वाढ होते
आणि बाजारात मागणीच्या बाबतीत बघायला गेलं तर फिमेल आणि मेल मध्ये काय असं काय असतं का? तुम्हाला फिमेल
असं ना आहे. आता काही लोकांना मेलच पाहिजे, काही लोकांना फिमेलच पाहिजे, मग त्या हिशोबामध्ये आम्ही रेट वगैरे आम्ही ठरवतो.
चवीमध्ये काय फरक पडतो का?
चवीमध्ये फिमेलमध्ये अंडी असतात, आपण गाबोळी म्हणतोय, ती गाबोळी असल्या कारणाने फिमेलला आजचे लोकलची लोकांना बरं वाटते ती गाबोळी खाण्यासाठी वगैरे.
हम्म
बाकी हॉटेलवाले वगैरे ते फोडून धुतात ते, त्यामुळे ते पूर्ण पाण्यातून निघून जात ते. आणि माझ्याकडे कसं आहे ना, जो आपण मार्केटवरून एखादा क्रॅब आणतोय त्याचं असं असतं की आपल्याला तो घरी धुवावा लागतो.
ओके
धुतल्यानंतर आपण त्याला दोन तुकडे करतोय, तो फोडतो, बघणार त्याच्या आतमध्ये पूर्ण माती असते, मग ते धुतो आपण, धुताना ते अंडी पण वाहून जातात. माझ्याकडला क्रॅब असतो ना, हे पूर्ण स्वच्छ असतात, कारण मातीतले क्रॅब नाहीत आपले. आणि माझ्याकडून जो क्रॅब नेतो ना त्यांना मी सांगतो की क्रॅब धुवू नका, क्रॅब पूर्ण असा शिजवायला टाकला तरी चालेल, कारण क्रॅब पूर्ण स्वच्छ आहे, त्याला आतमधून बाहेरून धुवायची जरूरत नाही म्हणून.
Vikas, आपण या व्हिडिओमध्ये तर दाखवलं तर मेल फिमेल मध्ये डिफरन्स, तर तुम्ही एक डिटेलमध्ये दाखवा मेल फिमेल कसे ओळखले जातात तर.
हा, आता हा जो आहे हा मेल आहे
हा बरोबर,
आणि ही जी आहे ही फिमेल आहे.
ही फिमेल आहे बरोबर.
हो, हिचं हे पूर्ण ब्लॅक असते आणि मोठं असते.
ही बघा इथे ही छोटी साईज आहे क्रॅबची. साधारण किती साईज, किती ग्रॅमची असेल ही साईज?
ही दीडशे ग्रॅमची वगैरे, आणि लोकलला वगैरे हेच क्रॅब जातात जास्त करून.
ते दीडशे ग्रॅम. आणि तुम्ही जे सीड जेव्हा विकत घेता तेव्हा ती हीच साईज असते का साधारण?
हा, ही सीडच, आता हे ग्रीनचं सीड आहे, सीड पण असते, कोणाला अवेलेबल सीड हवे असेल, कोणाला पाहिजे असेल तर आपण ग्रीनचं सीड पण आपण देतो, ग्रीन आणि रेडचं पण.
आणि सीड सीडसाठी अवेलेबल मार्केट कुठे, म्हणजे प्रामुख्याने हा माल तुम्ही कुठून विकत घेता?
हे पूर्ण आहे ना, हा कोकणाचा आहे, म्हणजे आपली एरिया जी कोकण एरिया आहे ना त्या एरियामधून हा पूर्ण माल येतो.
ओके, म्हणजे कोकणातले शेतकरी असतील ज्यांना आपला माल विकायचा आहे तर त्यांच्याकडनं तुम्ही विकत घ्याल?
हो नक्की ना. अगर जे क्रॅब लोक पकडतायत आणि त्यांना विकायचं असेल मुंबईला वगैरे, तुम्ही नंबर द्या माझा, त्या नंबरवर फोन करून माझ्याशी.
स्क्रीनवरती तर मी तुमचा नंबर देतोच आहे, त्याशिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुमचा नंबर आणि तुमचा पत्ता मी देणारच आहे.
हो, सीड बघा ना, सीड घ्यायचं शंभर ग्रॅमचं सीड, त्याच्या खाली सीड नका घेऊ.
समजा सीड जेव्हा तुम्ही आणता तर त्यावेळेला त्यांचं क्वारंटाईन करता तुम्ही?
क्वारंटाईनचा अलग आपण हा हा जो हे आहे, आता माझ्याकडे जास्त बॉक्स आहेत म्हणून मी क्वारंटाईन करतोय.
आणि प्रामुख्याने आपल्याला काय काय मेजर्स घ्यावे लागतात क्वारंटाईन म्हणजे तुम्ही म्हणजे काय करता, म्हणजे एक्झॅक्टली कसं करता?
बघा आता कसं असतं ना, जेव्हा क्रॅब येतात त्यांना आपण क्रॅबला सॅनिटाईज करतो प्रॉपर. पोटॅशियम परमॅंगनेटने आपण त्याला पूर्ण क्लीन करतोय.
पीपी बात देतो म्हणजे पोटॅशियम परमॅंगनेट, म्हणजे जे पण त्यांच्या अंगावरती जे काही डिझीज व्हायरसेस असतील ते सगळे पोटॅशियमनी निघून जातात.
हो, पीपी, हो, डिसीज व्हायरस वगैरे आहेत ते त्या, त्यामध्ये मरून जातात. आणि फ्रेश वॉटरमध्ये पण धुतो. का असे जे मरीन वॉटरचे जे बॅक्टेरियाज वगैरे असतात ते फ्रेश वॉटरमध्ये मरून जातात, म्हणून फ्रेश वॉटरमध्ये डीप करतो एकदा आणि मग परत धुवून त्याला आपण क्वारंटाईन मध्ये किंवा आपल्या बॉक्सेसमध्ये सोडून द्यायचे ते.
आणि इथे हा तुमचा जो फार्म बघतोय मी, तर ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त इंडोर फार्मिंग मध्येच तुम्ही फोकस केलंय.
हा हो,
तुम्ही बाहेर असं शेततळं बांधून त्याच्यामध्ये क्रॅब फार्मिंग करणं वगैरे त्याच्यावरती तुम्ही असं का नाही तुम्ही एक
बघा ना, आता कसं आहे ना, क्रॅब आपल्या एरिया एरियासाठी ना अग्रेसिव्ह असतो तो ना, त्याच्या एरियामध्ये जर कोण एखादा क्रॅब जर आला तर त्याला तो मारतोय आणि मग त्यांची मरतूक होते. या बॉक्सेसमध्ये कसं आहे ना, एका बॉक्समध्ये एक क्रॅब टाकला तर दुसरा त्या बॉक्समध्ये येण्याचा काही प्रश्न नसतो, त्यामुळे त्यांची भांडणं होत नाहीये आणि मॉर्टॅलिटीचं प्रमाण कमी होते.
टेरिटोरियल फाईट त्यांची होत नाही टेरिटरीसाठी, जे मेल्स मध्ये युजली आपण बघतो मेल्स मध्ये टेरिटोरियल फाईट होते तशी होत नाही.
हो, होत नाही, बरोबर. हो, हा,
मग तुम्ही प्रत्येक क्रॅबला एक सिंगल असा बॉक्स दिलाय आणि या बॉक्सची साईज काय?
सिंगल सिंगल बॉक्स. बॉक्सची आता कसं आहे, ही मीडियम साईज आहे, यामध्ये एक किलो पर्यंत क्रॅब होतोय.
ओके
आणि यामध्ये पण एक एक स्मॉल साईज येते जी आपण सॉफ्टसेल साठी युज करतोय, आणि एक येते जे आपण फॅटनिंग साठी मोठी साईज असते ती.
ओके सॉफ्ट शेल आणि हार्ड शेल मध्ये काय फरक असतो?
सॉफ्टसेल म्हणजे कसं असतो, आता जर मला क्रॅब खायचा आहे आणि मला हे कव्हर काढता येत नाही आहे, वेळ जातोय, अशा लोकांसाठी ना एक सॉफ्टसेल क्रॅबचा असतोय.
ओके,
म्हणजे जेव्हा तो मोल्ट असतो ना, मोल्ट होतोय तेव्हा दोन तासामध्ये आपण त्याला पकडतोय, त्याला फ्रीजर करतोय आणि मग पण त्याला सेल करत असतो. तो क्रॅब शंभर टक्के खाण्यालायक असतोय, पूर्ण बोनलेस असतो.
कवचासकट कवचासकट आपण खाऊ शकतो.
हो, कवचा सकट बोनलेस असतो, त्यामध्ये कवच हा प्रकारच नसणार.
अच्छा, म्हणजे मोल्टिंग प्रोसेस झाल्यानंतर लगेच तुम्हाला दोन तासात तो क्रॅब तुम्हाला घ्यायचा आणि फ्रीज करायचा आहे तो.
दोन तासाच्या आत हो फ्रीजर करायचा असतो.
मग त्याला मागणी आहे बाजारामध्ये आणि काय रेट्स मध्ये काय फरक असतो?
भरपूर मागणी रेट मध्ये भरपूर. आता त्याचा आजचा रेट जर विचारला तर काय अकराशे साडे अकराशे रुपये काहीतरी रेट चालू आहे सॉफ्ट सेलचा.
अच्छा, मग तेच म्हणजे ही चांगली माहिती मिळाली, सॉफ्ट शेल आणि हार्ड शेल. म्हणजे युज्युअली मी तरी हॉटेल्समध्ये जेव्हा क्रॅब खातो त्याच्यामध्ये हार्ड शेलच खाल्लं आणि आम्ही घरामध्ये जेव्हा खेकडे आणतो तेव्हा हार्ड शेलच आणले.
हा हा,
तर सॉफ्ट शेल हार्ड शेल हे डिफरन्स हे तुमच्याकडनं आम्हाला आज पहिल्यांदाच कळलंय. Thank you.
तर त्याची जी साईज असते ना ती दोनशे ग्रामच्या खालीच असते, दोनशे ग्राम दीडशे ग्रामच्या खालीच सॉफ्ट सेल मिळते.
म्हणजे साधारण तुम्ही हे जे आता तुम्ही जे खेकडे पकडले ती त्याच साईज मध्ये
हा, ही ही हो, या साईज मध्ये तुम्हाला सॉफ्ट सेल मिळते.
आणि शक्यतो तो हॉटेललाच जातो ना
हॉटेलला जातो, लोकलला एक्सपोर्ट होतोय.
लोकल. आणि आता तुम्ही हे जे हे जे इकडे जे Crabs जे तुम्ही जे कल्टिवेट करतात, जे तुम्ही वाढवतो, जे फॅटनिंग वगैरे करतात, त्याला मार्केट कुठे?
हा, मार्केट मार्केट आपणच एक मार्केट आहोत.
अच्छा,
आपण एखादा धंदा करतोय, जो धंदा मार्केटमध्ये क्रॅब आता बघा कमी आहे, मार्केटमध्ये क्रॅब कमी असल्या कारणाने आपल्याकडे लोक येतात, हॉटेल्सवाले आहेत, ज्यांना अजून काही लोक व्हिडिओ बघत असतील आणि हॉटेलला क्रॅब चालू करायचे असतील त्यांनी सुद्धा मला फोन करा. हॉटेलसाठी, लोकलसाठी काही होलसेलवाले आपल्याकडून घेऊन जातात, एक चांगला रोजगार मिळतो त्यांना. आपल्याकडून क्रॅब होलसेलच्या भावात घेऊन ते बाहेर विकतात. अगर कोणाला माझ्याकडून घेऊन या एरियामध्ये विकायचे असेल, Vasai, विरार, नालासोपारा, तर त्यांनी माझ्याकडे कडून क्रॅब घेऊन ते पण विकू शकतात. एक चांगला रोजगार त्यांच्याला हजार दोन हजार यामध्ये दिवसाला इन्कम मिळू शकतो त्यांना.
एक्सपोर्ट सुद्धा करतात असं मी ऐकून आहे.
आणि एक्सपोर्ट बघा, सीझन असते एक्सपोर्टचं, जे थंडीचे वगैरे दिवस असतात ते चार पाच महिने माझा हा क्रॅब हा चेन्नई मार्गे चायनाला वगैरे जातो.
तुम्ही हे जे एक्सपोर्ट करतात किंवा तुम्ही जो माल जो प्रोव्हाइड करतात तुम्ही, तो जिवंत क्रॅब तुम्ही देता की फ्रोझन माल?
हा, जिवंत जिवंत नाही नाही फ्रोझन नाही माल, आपण समोरच्याचे रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबामध्ये आपण देतो,
फ्रोझन आणि फ्रेश मध्ये चवीमध्ये काय फरक पडतो का?
काय फरक नाहीये. फ्रोझन जरी केला तरी तो एक ते दोन दिवसासाठीच फ्रोझन केला.
एखाद्याला पार्सल तुम्ही समज करत असाल तर त्याचं पॅकेजिंग वगैरे कसं केलं जातं?
पॅकेजिंगचा खर्च समोरच्याचा असतो, मग तो सांगेल त्या हिशोबात करतो. थर्माकोल बॉक्स आता तुम्ही हे वरती बघत असाल,
याचे तुम्ही ठेवले भरपूर सारे बॉक्सेस आहेत तुमच्याकडे.
हा, हेच हे आजच्या पॅकिंगसाठी ठेवलेले आहेत. बाकीचे आहेत ना, अशी नायलॉनची बॅग असतात समजा लोकलला वगैरे, ही नायलॉनची बॅग, तर या बॅगेमध्ये वगैरे आपण पॅकिंग करतो.
तर आता Vikas आहे ना आपल्याला हा क्रॅब कसा बांधतात ते दाखवणार आहे. तर साधारण काय साईज, काय वजन असेल याचं?
हा दोनशे ग्रॅमचा,
तर मित्रांनो हे बघा, क्रॅब कसा बांधला जातो हे या Vikas आपल्याला दाखवणार आहे. अच्छा, ही डेंग्याच्या खालनं घ्यायची का ही दोरी
हे ढेंगेच्या खालून घ्यायची.
आणि इथे मागून,
बांधण्याचे भरपूर प्रकार आहेत, पण हे मी सोपी पद्धत दाखवतोय.
म्हणजे अशाने काय होतं की मी इथून जी तुम्ही रशी घेतली तर त्याच्याकडे त्याचे डांगे लॉक झाले, डेंगे लॉक झाले,
हम्म बरोबर. हो, काही लोक अजून असं
म्हणजे दोन वेळा पिळे मारतात.
हो असे बांधतात. आता सध्या माझ्याकडे ही दोरी कमी असल्या कारणाने मी एवढंच दाखवतो.
ओके, म्हणजे अशा प्रकारे मग खेकडा लॉक झाला, म्हणजे या ट्रान्सपोर्टेशनसाठी तयार झाला.
हो हो,
मग याचं बांधल्यानंतर किती दिवस राहू शकतो खेकडा?
बांधल्यानंतर असं काही नाही की तो बांधल्याला बांधल्याने मरतो म्हणून.
हा
आता माझ्याकडे स्टोअर करायचं असेल तर मी काय करणार, त्याला बांधून स्टोअर करणार.
हा हा हा
मग आज पॅक करू, उद्या करू की परवा करू, तुला बांधण्याने काही प्रॉब्लेम नाही होत.
ओके, म्हणजे फीडिंग प्रोसेस तो चालू ठेवू शकतो.
हा, फिडिंग करतो, फिडिंग तो करणार, काय विषय नाही. त्यांचे बाकीचे पाय पण आपल्या तोंडापर्यंत येत आहेत.
आणि आता इथे ह्या टाइम प्रोसेसमध्ये ना, हे जे तुम्ही बांधले त्याच्यामध्ये ही रशी तुम्ही जी बांधली, ओके, आणि त्याचा रंग लाल आहे, रंगामध्ये काय डिफरन्स असतो?
ते माझा हा कलर कोड आहे, मी यूज करतोय की माझे क्रॅब या कलरचे, आणि ग्रीनसाठी मी अलग यूज करतोय. ग्रीनसाठी मी हा दोरा हे यूज करतोय हिरव्या कलरचे, आणि रेडसाठी मी हे यूज करतोय.
म्हणजे हिरव्या कलरची तुम्ही काय काय कंट्रीज मध्ये असं आहे का एक्सपोर्ट केल्यानंतर आपल्याला?
हो, काही कंट्री अशी असतात की त्यांना प्लास्टिक नाही चालत, मग तिकडे आपण सुतळ वगैरे देतो.
बस मला एक तुम्हाला विचारायचं होतं की मगाशी तुम्ही क्रॅबची मोल्टिंग प्रोसेस सांगितली की क्रॅब मोल्टिंग करतो, मोल्टिंग म्हणजे एक्झॅक्टली काय असतं?
बघा, मोल्टिंग म्हणजे क्रॅब जो असतो ना हा रोज रोज वाढत नाही. क्रॅब हा कसा जेव्हा मोल्ट होतो तेव्हाच वाढणार. तो आता किती वाढणार तर बघा, वजनाच्या डबल पेक्षा थोडंसं कमी, म्हणजे ऐंशी टक्केपर्यंत तो वाढणार आणि तो मोल्टिंग झाल्यावरच वाढणार. रोज रोज क्रॅब नाही वाढत. मोल्ट होणं हो, त्याच्या वरचं आता साप कसा असतो ना, वरची कातडी टाकतो, हा आतमधले पण काढून फेकून देतो.
मोल्ट म्हणजे तो कातडी कातडी टाकून देतो, जशी कातडी टाकतो तशी कवच,
जे आपण खात नाहीये, जे वेस्टेज आहे, जे बोन आहे, ते पूर्ण काढून तो बाहेर टाकतो.
जितकं जास्त वेळा मोल्ड करतो क्रॅब तितकं जास्त त्याचं वजन वाढतं.
तितकं जास्त वेळा वाढतो तो.
साधारण वर्षात किती वेळा मोल्टिंग होते?
वर्षातून एक जवळजवळ तीन ते जास्तीत जास्त चार वेळा त्याची मोल्टिंग होते, शंभर दीडशे ग्रामच्या वरती. अगर शंभर दीडशे ग्रामच्या खाली असेल, जेव्हा तो जन्माला येतो तेव्हा रोजचं चालू असते मोल्टिंगचं, मग तीन दिवसांनी चालू होते मोल्ट, मग आठवड्यानी, मग पंधरा दिवसांनी, महिन्यानी, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी असं चालते.
आणि मग आता हे जे आपण जे क्रॅब बघितले ना, हे कुठल्या ब्रीडचे आहेत, कुठल्या जातीचे
बघा, हे सिल्ला जातीचे क्रॅब आहे. ग्रीनला नाव आहे, रेडला नाव आहे, पण रेडमध्ये तीन प्रकार आहे. आणि सिल्ला जाती जेव्हा छोटे असतात तेव्हा ते रोज मोल्टिंग करतात, मग आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, मग त्याचे वाढवत वाढवत टाइम जातात.
आहेत? जसं जसं वय वाढतं तसं त्यांचं मोल्टिंग प्रोसेस लांब लांब जाते.
हा, त्यांची मोल्टिंगची पिरियड लांब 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 होत जाते.
आता Vikas, आपण आहे ना आता इथे आपलं प्युरिफिकेशन सिस्टम कडे येऊया. म्हणजे तुमची जी फिल्टरेशन प्रोसेस आहे तर ती जरा तुम्ही मला दाखवाल का?
हा, आता पाणी आहे ना, हा पाणी ओव्हरफ्लो होऊन बाहेर येतो.
अच्छा, प्रत्येक बॉक्सेस मधनं पाणी हे ओव्हरफ्लो होत आहे आणि हे इथे बाहेर होते, बाहेर येते
हो, हे बाहेर येतं. बाहेर आल्यानंतर त्या टँक मध्ये जाणार.
इथे.
हो,
अच्छा, इथे ही टँक आहे, हा एक आहे, ही टँक आहे.
ही टँक भरली की मोटर चालू होणार, ही वाली, हा वाला पंप चालू होणार.
ओके,
आणि सँड फिल्टर आहे त्याला.
ह्याच्यामध्ये ह्या फिल्टरमध्ये रेग्युलर सँड जी असते, समुद्राची रेती असते ती आहे.
हो, नाही, हे फिल्ट्रेशनची सँड सँड आहे, समुद्राचीच पण अलग सँड असते.
ओके
आणि हे Bio media फिल्टर,
ओके, मग ह्याच्यामध्ये मीडिया तुम्ही काय वापरता?
यामध्ये मीडिया मी मायक्रो मीडिया यूज करतो सध्या.
आपल्याला हवा तो मीडिया आपण हे घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये.
हा, ते काय
काय काही लोक सिरामिक रिंग्स घेतात, काय काही लोक बायो आपला बायो बॉल्स घेतात.
बायोबॉल देत आहोत, हे मायक्रो मीडिया आहे. त्यानंतर आपण जिकडे उभं आहोत त्याच्या खाली पण Bio media आपण टाकलेले, हे टँक आहे उभे आहेत ते, त्याच्या खाली पण
ओके, म्हणजे याच्या खाली सुद्धा फिल्ट्रेशन प्रोसेस चालू आहे.
चालू आहे, चालू आहे त्याच्या खाली.
ओके
आणि एरेशन जोरदार असते त्यामध्ये, त्यामध्ये बॅक्टेरिया राहतात.
ओके, ऑक्सिजनेशन ऑक्सिजन वाढतो.
हो, गुड बॅक्टेरियासाठी असते.
ओके,
आणि बघाल इकडे तुम्ही एक हे केलेलं आहे,
म्हणजे मित्रांनो, हे बघा, हे बायो बॉल्स आहेत. हे बघा, हा जो बॉल आहे ना, हे बघा, बॅक्टेरियाला काय माहिती, फक्त जागा पाहिजे असते कॉलनाइज करण्यासाठी. आता हे बघा, याच्यामध्ये आहेत ना, हे असे सगळे जे हे होतं ना, याच्यामध्ये ना बॅक्टेरिया जमतो, कॉलनाइज करतो आणि तो आपली कॉलनी वाढवतो. आणि बॅक्टेरियाचा काय फायदा असतो याच्यामध्ये?
बॅक्टेरियामध्ये जो अमोनिया असतो तो अमोनिया पूर्ण बॅक्टेरिया घेतं, त्यांचं खाणं आहे ते अमोनिया बॅक्टेरियाचं.
अमोनिया म्हणजे काय एक्झॅक्टली, महत्वपूर्ण माहिती द्या.
अमोनिया अमोनिया म्हणजे असा जो वायू आहे जो पाण्यामध्ये मिक्स झालेला असतो, आपल्यासाठी आणि प्राण्यांसाठी हा हानिकारक असतो.
तर Vikas, मला एक अजून एक असा महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा होता की आता हे जे Crabs जे आहेत ते त्यांना तुम्ही फिडिंग काय देता?
फिडिंग मी फिश देतोय, जे आपल्या मार्केटमध्ये असते ते आपण घेऊन येतोय, सडलेलं वगैरे नाही देत, जी फ्रेश मच्छी असते, कारण आपण हे पूर्ण रास फार्मिंग करतोय आणि फिल्टर त्यासाठीच लावलेलं आहे, अमोनिया होऊ नये म्हणून.
हम्म. हम्म.
आणि आपण सडलेलं टाकलं खातात ते नाही असं नाही, पण सडलेलं टाकलं तर पाणी एकाच दिवसात खराब होईल. तर सडलेलं हा उचला काही पण नाही टाकायचं, काही कोंबडीचे आतडे वगैरे टाकतात ते नाही इकडेचा, क्वालिटी फूड देतोय.
म्हणजे असं नाही की स्वस्त मिळतं म्हणून आपण उचललं वगैरे असं काय पण नाही द्यायचं. आणि हे महामाल कुठून उचलता तुम्ही?
हा मी आमचं Vasai मध्ये होलसेल मार्केट असते रात्रीचं, तिकडून उचलतोय.
आणि दिवसात किती वेळा फिडिंग असतं ठीक आहे?
दिवसातून बघा ना एक ते दोन वेळा आपण फिडिंग करतोय, बघतो उचलतो का, नाहीतर मग सिंगल, नाहीतर नाही करत आपण.
तर Vikas, हे क्रॅब फार्मिंगचं ट्रेनिंग तुम्ही कुठून घेतलं?
मी रत्नागिरी फिशरीज कॉलेज तिकडून मी जे आपले शिंदे सर आहेत त्यांच्याकडून मी हे ट्रेनिंग घेतलं. अजून मी दोन तीन ठिकाणी घेतलेलं आहे, गव्हर्नमेंटचंच आहे. तुम्ही चेन्नईतला म्हणा किंवा गुजरातला म्हणा.
आता जे युवा शेतकरी असतील ज्यांना या क्रॅब फार्मिंग मध्ये यायचं असेल तर त्यांना तुम्ही काय सजेशन द्याल?
बघा प्रॉब्लेम हाच आहे की ट्रेनिंगचा. आता गव्हर्नमेंटच्या जे ट्रेनिंग आहे, ज्या जेव्हा मी घेतलेली तेव्हा मला इझिली मिळाली ट्रेनिंग. आता प्रॉब्लेम आहे की ट्रेनिंगसाठी कोण नाही आहे. तर अगर मी पण तोच विचार करतो, मी दोन ट्रेनिंग ऑलरेडी दिल्या, एक जवळजवळ वीस पंचवीस जणांना मी माझ्याकडून दोन वेळा ट्रेनिंग दिली. तर अगर कोणाला जर इच्छा असेल करायची वगैरे तर त्यांनी प्रॉपर ट्रेनिंग घ्या आणि मगच चालू करा. अगर माझ्याकडून कुठल्या प्रकारची हेल्प पाहिजे असेल तर मी करायला तयार आहे.
असं नाही की माझ्याकडे पैसे आहेत म्हणून एकदाच चला एक दहा लाख वीस लाख टाकतो आणि नंतर मग आपण या क्रॅब फार्मिंगच्या बिझनेसमध्ये उतरायचं झालं तर त्याचं काय आउटपुट झिरो, हा सगळा लॉसच होणार आहे.
झिरो नका, तो पैसा बँकेत ठेवा, उद्या कामाला येईल. अगर आवड असेल ना तरच या क्रॅब फार्मिंग किंवा फिश फार्मिंग मध्ये या, नाहीतर नका.
तुम्ही जेव्हा हा क्रॅब फार्मिंगचा बिझनेस जेव्हा चालू केला तर त्या तुमचा प्रवास कसा होता?
बघा ज्या वेळेला मी चालू केलं त्यावेळेला पूर्ण लॉकडाऊन होतं, पूर्ण माझ्याकडे बॉक्स येऊन पडलेले आणि सर्व बंद असल्या कारणाने हे तुम्ही शेड वगैरे बघत असाल, हे आम्ही सर्व घरीच केलेले. मी I T I fitter आहे आणि डिझायनर पण आहे, त्यामुळे मला हे जास्त अवघड नाही गेलं. ते वेल्डिंग वगैरे, कटिंग किंवा हे सर्व वगैरे आपण करू शकतो, असेंब्ली वगैरे.
आणि हे बॉक्सेस तुम्ही आणलेत कुठून?
तर ते बॉक्सेस इंडियन बॉक्सेस नाही आहे,
हे थायलंडवरून मागवलेले बॉक्सेस आहेत.
कुठून? ओके, इम्पोर्ट केलेले आहेत ते सगळे इम्पोर्टेड आणि असेंबल कोणी केले हे?
हा, हे इंडियन इंडियन बॉक्सेस नाही आहे, असेंबल मीच केले इकडे.
अच्छा, तुम्ही स्वतः.
हो, पण आता इंडियन बॉक्सेस मिळतात भरपूर प्रमाणामध्ये आपल्या इंडियामध्ये. तीन कंपन्या अशा आहेत ज्या सेटअप तयार करून देतात.
इथून मुंबई किती लांब आहे? इथून समजा मुंबईला जायचं झालं तर किती वेळ लागेल?
हा, मुंबईला जायचं झालं तर ऐंशी किलोमीटर बाय रोड आहे.
ट्रेननी ट्रेननी बाय ट्रेन
ट्रेनने बघा ना, एक दीड एक तास जातोय आम्हाला.
एक दीड तास जातो, बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, एक प्रेरणादायी प्रेरणादायी गोष्ट आहे. हा जो युवा शेतकरी आहे हा मुंबईला जाऊन नोकरी करू शकत होता, म्हणजे हा स्वतः I T आहे, फिटर आहे. हा शेतकरी मुंबईला जाऊन नोकरी करू शकत होता, पण त्यांनी त्याचं म्हणजे हॉबी जी म्हणतात, म्हणजे जे त्याचं पॅशन जे होतं ते इथे त्यांनी परस्यू केले, ते इथे करतो आणि त्याचा रिझल्ट बघा इथे आज नुसतं हे क्रॅब फार्मिंगच नाही, तर हे बघा इथून इथे समोर आहे ना, इथे समोर या दोन शेड तिकडे ना ऑर्नामेंटल फिश फार्मिंग होते, म्हणजे तिकडे Salt water पण आहे आणि तिकडे fresh water fish farming farming पण आहे. त्याशिवाय बघा Multiple farming साठी इथे समोर तुम्ही बघू शकता केळ्यांची शेती केलेली आहे. त्याशिवाय इथे बघा, इथे ह्या बाजूला म्हणजे शेडच्या तुम्ही तुम्हाला थोड्या वेळ दाखवतो, तिकडे भाजीची शेती केली जाते आणि त्याचबरोबर तुमच्याकडे कुक्कुटपालनाचा सुद्धा तुम्ही व्यवसाय सुरू केला.
चालू केलं आता दोन महिने झाले. कडकनाथ आपल्याकडे आहेत आणि काय प्रमाणामध्ये आपण गावठी कोंबड्या पण ठेवतोय.
म्हणजे मित्रांनो किती काय शिकण्यासारखं आहे बघा श्री Vikas वझेकडनं. इथे दोन व्हिजिटर्स आहेत, इथे या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलेले, तर यांची माझी ओळख झाली. तर काय नाव काय आपलं आणि आपलं नाव?
माझं नाव कुमार मयेकर.
मी तेजल मयेकर.
मग तुम्ही इथे येण्याच्या मागचं कारण कसं?
ॲक्च्युली आम्ही राहतो गिरगावला. अ, इथे जवळच स्वामींचं मठ आहे. अ, तिथे आम्हाला व्हिजिट बरेच दिवस करायची होती आणि अ, काही यूट्यूबवर आणि इन्स्टावर आम्ही सरांचे व्हिडिओ बघितले होते. सो आम्हाला फार क्युरिओसिटी होती या विषयावर की ॲक्च्युअल क्रॅब फार्मिंग कसं करू शकतात आणि ही किती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे जनरली आपण पर्ल फार्मिंग आणि फिश फार्मिंगचे व्हिडिओज यूट्यूबवर इझिली अवेलेबल असतात आणि ट्रेनिंग्स ही इझिली अवेलेबल असतात. सो आपण त्याच्याबद्दल जास्त एक्सप्लोअर करू शकतो, but this field is very much different compare to that field. So आम्हाला क्युरिओसिटी होती. अनायसे आम्ही इथे व्हिजिट केली होती प्लेसला. सो आम्ही इकडे त्यांना कनेक्ट केलं की तुम्ही अवेलेबल आहात का, इन्फॉर्मेशन देऊ शकाल का? सो ते म्हणाले ते अवेलेबल आहेत, म्हणून मग आम्ही इथे आलो व्हिजिट करायला. तर फॉर्च्युनेटली Mi Borivalikar चॅनलचे Ajay Chavan यांच्याशी पण आमची ओळख झाली आणि फॉर्च्युनेटली आम्ही अ, त्यांच्याबरोबर थोडा टाइम स्पेंड केला, त्यांचे क्वालिटी क्वेश्चन्स आम्ही अटेंड केले आणि सरांचं गायडन्स पण अटेंड केलं.
Ajay Chavan.
So if anyone wants to interested in such different field to explore their career, ते नक्की व्हिजिट करू शकतात इथे, कारण का सर म्हणतायत की अ, त्यांनी ऑफिशियली ट्रेनिंग घेतल्यात गव्हर्नमेंट अथॉरिटीजकडून, सो ते तुम्हाला ट्रेनिंगही प्रोव्हाइड करू शकतात. तर this field is very much good, I suppose.
मग एकंदरीत तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं? म्हणजे तुमचं एकदम तुमची ट्रिप एकदम सार्थकी लागली.
डेफिनेटली खूप छान वाटलं. हा, असं म्हणू शकता नक्की, कारण का खूप इन्फॉर्मेटिव्ह होत्या गोष्टी.
<laughs>
सिरियसली कोणाला करायचं असेल बेसिकली, those have investment आणि त्यांना राईट चॅनलला जर ती इन्व्हेस्टमेंट मूव्ह करायची असेल अ, तर हा ऑप्शन खरंच खूप बेटर आहे. Currently I am a central government officer right now, त्यामुळे आम्हा लोकांना थोडा टाईम कॉर्पोरेटपेक्षा जास्त मिळतो, मी टाईम. सो माझा असा विचार होता की करू शकतो, पण ह्या गोष्टी अशा आहेत की त्यासाठी तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन त्या गोष्टींना अटेंड करावं लागतं. जसं सर म्हणाले, त्यांना चोवीस तास त्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींकडे, ज्यावेळेला आपल्याला अ, अशा पद्धतीचे काही फार्मिंग, क्रॅब फार्मिंग वगैरे करायची असेल तर.
बिग अ सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईमध्ये तुमचा जो इंटरेस्ट जो आहे क्रॅब फार्मिंग, म्हणजे तुम्ही दोघे ॲज अ कपल तुम्ही इथे आलात, प्रत्यक्ष तुम्ही हा फार्म बघितलं, खरंच तुमचं पण खूप कौतुक वाटतं आणि अ, शुभेच्छा तुम्हाला माझ्या चॅनलकडनं. Thank you very much for your bite.
Thank you so much sir, thank you so much.
तर Vikas, आज तुम्ही अ, माझ्या व्ह्युअर्सना एवढी छान माहिती दिली क्रॅब फार्मिंग बद्दल आणि तुमच्या फार्मची थोडीशी टूर दिली, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळालं की क्रॅब नुसतं क्रॅब फार्मिंगच नाही तर इथे तुम्ही कुक्कुटपालन सुद्धा केले, तुम्ही अ, गोपालन सुद्धा केले, शिवाय तुमची केळ्यांची शेती सुद्धा आहे. तर अ, तुम्ही युवा शेतकऱ्यांना काय सांगाल?
बिझनेसकडे वळा किंवा काहीतरी बिझनेस असा करा जो अ, नोकरीला अ, धरून चालेल, नुसतं नोकरीवर चालू नका.
मित्रांनो, ही होती माहिती Vasai मधल्या एका युवा शेतकऱ्यांनी क्रॅब फार्मिंग म्हणजे vertical crab farming, indoor crab farming केलेल्याची. तर हा ही इंडोर क्रॅब फार्मिंग कशा पद्धतीने केली जाते त्याबद्दलची सगळी माहिती आज आपल्याला श्री Vikas वझे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप लाभदायक असणार आहे. जे युवा शेतकरी आहेत किंवा जे ऑलरेडी क्रॅब फार्मिंग मध्ये शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी हा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघितला तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपण भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अशा एक फॅन्टॅस्टिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो.